आपल्या सावनेर तालुक्यामध्ये आयोजित होत असलेल्या या कॅन्सर मुक्त अभियानासाठी उपस्थित झालेले आमच्या दंत महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कोलते साहेब, इथं उपस्थित असलेले आपले सन्माननीय A D H O doctor Prashantji Kapse sir, आपल्या येथील बी डी ओ सन्माननीय हिरुडकर साहेब, उपस्थित असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या बी एस एमच्या आमच्या प्राध्यापक डॉक्टर मंजुषा ढोबळे, उपस्थित असलेले राजेशजी कुकडे, किरणजी जाधव, संदीपजी गुजर, डॉक्टर विवेकजी ठोंबरे, सर्व आमच्या इथे उपस्थित असलेल्या बहिणी, एक सोडून म्हणजे आमच्या लाडक्या आशा बहिणी, माझ्या पहिले त्या निमित्ताने आयुश्रीचं अतिशय चांगलं असं भाषण झालं आणि तुम्ही सर्वजण बहिणी असल्यामुळे मी बोलावं असा माझा तिला आग्रह होता. आणि शेवटी ह्या संपूर्ण जे अभियानाचं जबाबदारी जी आहे ती आमच्या सर्व आशा वर्कर्सच्या खांद्यावर आहे आणि आपण आजपर्यंत अतिशय चांगलं असं काम करत आलाय. नक्कीच आमच्या परीने आपल्या तुमच्या सर्वांच्या ज्या रास्त मागण्या आहेत, तुमचं मा तुमच्या मानधन वाढीच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने तेव्हा फडणवीस साहेबांना भेटायचो. आज ती वाढ मागच्या सात आठ महिन्या पाच सहा महिन्यापूर्वी नक्कीच झालेली आहे. पण ज्या जिद्दीने, ज्या तडपेनी तुम्ही आपल्या गा आरोग्याच्या, आपल्या गावातील जनतेच्या आरोग्याची काळजी घेताय, नक्की तुम्ही सगळ्याजणी या अभिनंदनास पात्र आहात आणि याच पद्धतीने या अभियानामध्ये देखील आपण हिरहिरीने भाग घ्याल अशी सर्व तालुक्यातील जनतेच्या वतीने आपल्याकडून अपेक्षा करतो. कॅन्सरसारखा आजार माझ्यापेक्षा आपल्या सर्वांना जास्ती समजतो. आपण ह्या आरोग्य क्षेत्रामध्ये सातत्याने मागच्या कित्येक वर्षापासनं जुळलेले आहात आणि ग्रामीण भागामध्ये जिथे आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची, शेतमजुराची, ग्रामस्थांची कोलमडलेली आहे, अशा याच्यामध्ये कोण्या कुटुंबाच्या व्यक्तीला जर असा कॅन्सरसारखा आजार झाला तर शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या नक्कीच तो पेशंट खचतो, पण कुटुंब देखील आर्थिकदृष्ट्या अतिशय मोठ्या अडचणीतून जाताना आपण पाहिलं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीन हा आपला तरुण वर्ग होत चालला आहे. विशेष करून ओरल कॅन्सरसाठी कारणीभूत असलेले जे व्यसन आहेत त्यामध्ये गुटखा, खर्रा, तंबाखू, बिडी, सिगारेट याचा फार मोठा वापर, विशेष करून खर्ऱ्याचा, हा आपल्या भागामध्ये पाहायला मिळतो. शासकीय दंत महाविद्यालयाच्या माध्यमातून जेव्हा सर्वे करण्यात आला तर संपूर्ण देशामध्ये जर ओरल कॅन्सरचं कोणतं कॅपिटल असेल, सर्वात जास्ती जर कुठं रुग्ण ओरल कॅन्सरचे खर्ऱ्यामुळे जर होत असतील तर ते आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये होत. आणि अशा ह्या भयावह अशा कॅन्सर आजाराला आळा घालण्यासाठी आपण जेव्हा घरोघरी जाल, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचाल, तेव्हा जनजागरण देखील आपण करावं, जेणेकरून आपली नवीन पिढी ही कॅन्सरसारख्या अतिशय भयावह आजारापासून स्वतःला दूर ठेवण्यामध्ये आपला देखील हातभार लागावा अशी विनंती आजच्या दिवशी मी नक्की करतो. महिलांच्या दृष्टीने विविध अंगांचे कॅन्सर, त्यामध्ये विशेष करून ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर हा सर्वात जास्ती आढळणारा महिलांमधला कॅन्सर, हा देखील वेळेच्या आधी जर आपण त्याच्यापर्यंत शोध करू शकलो तर नक्कीच त्यांना कॅन्सरपासून दूर करण्याच्या संदर्भामध्ये काही ना काही उपाययोजना ह्या करू शकतात. सेकंड स्टेज स्टेजनंतर थर्ड स्टेजमध्ये गेल्यानंतर आपल्याला फार मोठा त्रास त्या रुग्णांना व त्या सर्व कुटुंबाला हा नक्कीच झालेला आपण कित्येक कुटुंबामध्ये पाहिलेला असेल. अशा या याच्यामध्ये कॅन्सर मुक्त अभियान हे आपण चालू करतोय. त्यामध्ये आपल्या सर्व आशा सेविकांच्या माध्यमातून आमची अपेक्षा आहे की ह्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन, प्रत्येक घरापर्यंत जाऊन तिथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीचं ज्या पद्धतीचं आज प्रशिक्षण तुम्हाला मिळत आहे त्याला अनुसरून तुम्ही जर त्याचं पालन केलं तर नक्कीच पुष्कळशे लोक जे कॅन्सरच्या उंबरठ्यावर आहेत असे जे आयडेंटिफाय करू त्यांना दिलेल्या तारखानुसार आपापल्या पी एच सीमध्ये पाठवण्याचं काम, जिथे आपण मॅमोग्राफीसारखी मशीन, तिथे आपण सर्वायकल कॅन्सर डिटेक्शनसारखी मशीन, तिथे डेंटल व्हॅनच्या माध्यमातून ओरल कॅन्सर डिटेक्शनच्या सगळ्या ज्या अत्याधुनिक उपकरणं आहे आणि अतिशय नामांकित असे डॉक्टर जे आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात असतील, आपल्या पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटमध्ये असतील, किंबहुना आपल्या लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये असतील, या सर्वांच्या माध्यमातून त्यांचं डायग्नोसिस आणि त्यानंतर जे लोक कॅन्सरग्रस्त आहे अशा लोकांना समोर आपण ह्या सर्व वैद्यकीय महाविद्यालयांच्या माध्यमातून असलेल्या शासनाच्या विविध योजनेचा फायदा घेत त्यांना कॅन्सर मुक्त करण्याच्या संदर्भामध्ये आपली जी मेहनत आपल्या गावामध्ये राहणार आहे ती खऱ्या अर्थाने कारणीभूत ठरू शकेल आणि नक्कीच त्या कुटुंबाचं पुण्य हे तुमच्या नशिबी आल्याशिवाय राहणार नाही. आणि असा हा महत्वाकांक्षी असा कॅन्सर मुक्त सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्र प्रकल्प हा आपण आजच्या दिवशी सुरुवात करतो आहे आणि त्यासाठी सर्व आशा सेविकांचं प्रशिक्षण होत आहे. सर्व या प्रशिक्षणार्थी आमच्या आशा सेविका बहिणींचं मी मनपूर्वक इथे अभिनंदन करतो आणि तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घेत असल्यामुळे आपला आभार.